भुसावड शहरात सोमवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास ईद उल अजा बकरी ईदनिमित्त भुसावळ शहराला लागून असलेल्या खळका गावातील नवीन ईदगाह व शहरातील रोड मातृभूमी चौकजवळील जुनी ईदगा येथे नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाचे लोक जमले होते नमाजाचे नेतृत्व रेहान रजा जामा मशीदचे पेश इमाम तर जुनी ईदगा येथे झुलफखार हाफिज कंजुल इमाम मस्जिदचे पेश इमाम यांनी केले नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम समाजाच्या लोकांनी एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या मौलवी रेहान रजा म्हणाले की मुस्लिम समाजात ईद उल अजा या सणाला खूप महत्त्व आहे इस्लामचा महान पैगंबर इब्राहिम यांनी त्यांचा मुलगा इस्माईलच्या बलिदानाच्या स्मरणार्थ इस हा सण साजरा केला जातो अल्लाची कृतज्ञ म्हणून या दिवसाची दोन रकात नमाज अदा केली जाते बलिदानाच्या वेळी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी आणि सार्वजनिक ठिकाणी घाण करू नये असेही मौलवी रेहान राजा यांनी सांगितले नमाजानंतर मौलवी रेहान राजा यांनी आपल्या दुवामध्ये देशातील सर्वांनी एकत्र राहावे एकमेकांचा आदर करावा आणि कोणाचाही धर्म दुखवण्याचा प्रयत्न करू नये भारतात जी उन्नती व्हावी व एकमेकांशी गुन्हा गोविंदाने जीवन जगावे असे सांगितले पाच हजार वर्षापूर्वी प्रेषित इब्राहिम यांचा जन्म झाला आणि त्यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ हा सण साजरा केला जातो असेही त्यांनी सांगितले पालिका प्रशासनाने फायर फायटर तसेच साफसफाईची व्यवस्था केल्याने नागरिकांना दिलासा मिळाला भुसावळ शहराला लागून असलेल्या खडका गावातील नवीन ईदगा येथे कटेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती भुसावळ बाजारपेठ पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक गजानन पडगण व सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि डी बी कर्मचारी आणि पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता यावेळी मुस्लिम समाजातील लोक एकमेकांना शुभेच्छा देताना आणि परस्पर स सद, सद्भावनेचा संदेश देताना दिसल्याने संपूर्ण परिसरात आनंदाचे व बंधुभावाचे वातावरण होते बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र सबसे पहिले से मैं तमाम मी आलम इस्लाम के ईमान ही हमारे भाइयों को ईद अजा की बहुत बहुत मुबारकबाद पेश करता हूँ آج الحمدللہ للہ الحمدللہ شہر بساول کی بڑی عید پر بڑے چین اور سکون اور کے ساتھ عید الازحہ کی نماز ادا کی گئی الحمدللہ اور اس عید الازحہ کی نماز میں نماز کے بعد تمامی عالم اسلام کے لیے اور خصوصا ہمارے ملک ہندوستان کے لیے یہاں کے امن و امان کے لیے یہاں کی فضا کے لیے دعائیں کی گئی یہاں کے بھائی چارے کے لیے دعائیں کی گئی اور چین و سکون کے لیے الحمدللہ دعائیں کی گئی ہے اور پھر آپ کے چینل کے ذریعے سے یہی میں پیغام آپ کے دیکھنے والوں کو دینا چاہتا ہوں کہ عید الازحا کے اس موقع پر آپ سب لوگ اپنی اپنی تمام ہی برائیوں کی قربانیوں کو دے دیں اپنے اہنکار اپنے غصے اپنی تمام برائیاں اپنے دلوں کے اندر کی حسد کپٹ کینہ بغض تمام برائیوں کو اپنے اندر سے نکال کر کے پھینک دے اور تمام آپس میں بھائی چارگی کے ساتھ میں رہنا شروع کر دے اس لیے کہ آپس میں اتحاد اتفاق میں رہنے سے اللہ عز و وجلّہ بھی محبت پیدا فرما دیتا ہے اس لیے پیغام آپ کے چینلوں کے ذریعے سے میرا آج کا یہ ہے کہ اپنے دلوں سے تمام برائیوں کو نکال کر کے پھینک دے اور اتحاد اتفاق کے ساتھ میں رہنا شروع کر دے اور اپنے رب کو راضی کرنے والے کام کریں شکریہ